आपण आलेलो आहोत भारतातल्या सर्वात मोठ्या ॲग्री एक्झिबिशनसाठी, ते की पुण्यामध्ये मोशी येथे आहे.
Shivaji Nalkar, director आहे Jai Kisan Agrotech India Private Limited.
Exhibition दोन हजार तेवीस मध्ये सर्व शेतकरी बंधवांचे आणि डीलर बंधूंचे हार्दिक स्वागत.
हॅलो फ्रेंड, कशा आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेमध्येच असाल. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहोत भारतातल्या सर्वात मोठ्या ॲग्री एक्झिबिशनसाठी, ते की पुण्यामध्ये मोशी येथे आहे. तर हे ॲग्री एक्झिबिशन खूप वर्षापासून भरतं आहे. तर हा माझा दुसरा वेळेस आहे की जी इथे मी येणार आहे. तर तर आज पण आम्ही आलेलो आहोत. तर चला आतमध्ये ॲग्री एक्झिबिशन कशासाठी भरत असतं नाही, ॲग्री क्षेत्रामध्ये झालेल्या वेगवेगळ्या रिन्युएशनसाठी ॲग्री एक्झिबिशन भरलेलं असतं. इथे ना महाराष्ट्रातूनच नव्हे तर बाहेरच्या वेगवेगळ्या राज्यातून पण किसान आणि म्हणजे शेतकरी आलेले असतात आणि वेगवेगळ्या कंपन्या पण आपल्या प्रोडक्टचे ब्रँडिंग करण्यासाठी इथं आलेले असतात. तर आता आपण आतमध्ये पाहू पाहूया जाऊन की काय काय आहे. तर सो तिकीट आपण ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धतीने काढू शकतो. जर इकडे पाहता हे आहे ऑफलाईन तिकीट आणि इकडे जे आहे तर हे आपलं बारकोड स्कॅन करून तुम्ही ऑनलाईन पण तिकीट काढू शकता. तर सो हे आयडेंटिटी कार्ड असे गळ्यामध्ये ठेवायचे आणि आमच्या मीनाचं पण आहे, ही येतच नाही मध्ये मध्ये. तर जाताना पण हे आपल्याजवळ ठेवायचं असतं, हरवायचं नाही, त्यामुळे गळ्यात घालायला दिलेली.
किर्लोस्कर ऑइल इंजिन लिमिटेड हा प्रेशर बूस्टर पंप आहे एक एच पीचा. हा आपल्या बाथरूममध्ये शॉवरला, गिझरला, वॉशिंग मशीनला तिथं प्रेशर देत नसेल, हा प्रेशर देण्याचं काम करतो. ज्यावेळेस तुम्ही टॅप चालू करणार त्यावेळेसच पंप चालू होणार आणि टॅप बंद केला की पंप बंद होणार. हा सेन्सरवर चालणारा पंप आहे. याची एक वर्षाची गॅरंटी प्लस वॉरंटी आहे.
याच्यामध्ये आपल्याला गहू, भात, सोयाबीन, हरभरा, तूर एवढ्याचं सगळं हार्वेस्टिंग होतं. हार्वेस्टिंग करून डायरेक्ट धान बाहेर निघतं. याच्यामध्ये आपल्याला शंभर किंवा पन्नास किलोची गोणी तुम्ही लावू शकता. डायरेक्ट तिथं बसते, पोतं भरलं की काढायची, परत दुसरं लावायचं, चालवायचं, चालवायचं. याच्यामध्ये भुसा सर इकडनं बाहेर पडतो आणि दोन तासामध्ये एक एकर एरिया कव्हर करतोय. दोन तासामध्ये एका तासाला एका तासाला एक किलोमीटर, एका तासाला एक लिटर डिझेल कन्झम्पशन आहे. आठ लाख रुपये प्राइस आहे.
Agri inputs.
नमस्कार, मी एक शेतकरी लक्ष्मण पाटील. शेतकऱ्याला बऱ्याच समस्या आहेत. पिकवलेल्या मालाला मार्केटिंगमध्ये आपल्याला बऱ्याच वेळेला सामोरं जावं लागतं आणि बऱ्याच वेळेला आपल्या उत्पादित खर्चापेक्षा कमी रेटनं आपल्याला माल विकावा लागतो. पण के बी एक्सपोर्ट इंटरनॅशनल ही कंपनी शेतकऱ्याबरोबर करार शेती करते अतिशय चांगल्या पद्धतीने. शेतकऱ्यांना कोणतंही पीक घेण्यापूर्वी हमी भाव दिला जातो. जसं की भेंडीला आमचा सत्तावीस रुपये रेट आहे, दुधी भोपळ्याला चौदा रुपये रेट आहे, मिरचीला तेवीस रुपये रेट आहे, बेबीकॉर्नची व्हरायटी आहे पाल्यासकट याच्यासाठी साडेसात रुपये किलोचा रेट आहे. या पिकाला लागणारी सगळी औषध आपण शेतकऱ्याला मोफत पुरवतो. तयार झालेला माल शेतकऱ्याच्या मा-, मळ्यातून घेतो. गाडीमध्ये वजन काटा, शेतकऱ्याच्या समोर वजन, दर दुसऱ्या दर दहा दिवसांनी त्याचं पेमेंट त्याच्या खात्यावरती वर्ग केलं जातं. शेतकऱ्याला टेक्निकली गाईडलाईन त्याच्या बांधावरती पुरवले जाते. अशा पद्धतीनं शेतकऱ्याभिमुख काम करणारी दुसरी कुठलीही कंपनी शेतकऱ्याबरोबर करार शेतीमध्ये एवढ्या प्रामाणिकपणे आणि पारदर्शीपणे काम करत नाही. आपल्याकडे एक एकर भेंडीमध्ये पाच पाच लाख रुपयाचे उत्पन्न घेणारे शेतकरी आहेत आणि हे सर्व उत्पादन घेत असताना दररोज कंपनी पंधरा ते वीस टन भाजीपाला युरोपियन कंट्रीमध्ये निर्यात करत असते आणि निर्यात करताना जर त्याच्यासाठी इनपुट लागतंय ते ऑर्गॅनिक प्रॉडक्ट आमच्या कंपनीने बॉटनिकल बेस मार्केटमध्ये आणलेले आहेत की जे झिरो पी एच आहेत आहेत ते स्प्रे केल्यानंतर थोड्याच वेळात तुम्ही ते एक्सपोर्ट करू शकता किंवा स्वतः खाऊ शकता किंवा दुसऱ्याला खाऊ घालू शकता. तर अशा पद्धतीनं शेतकऱ्याबरोबर काम करणारी ही के बी एक्सपोर्ट्स कंपनी दिवसेंदिवस शेतकऱ्यांच्या मध्ये विश्वासार्हता वाढत असल्याने शेतकऱ्यांनी आता काळाची पावलं ओळखून सेंद्रिय शेतीकडे वळलं पाहिजे, केमिकलची मात्रा कमी केली पाहिजे आणि ऑर्गॅनिककडे वळलं पाहिजे. कारण केमिकलमुळं आपल्या सर्वांचं आयुष्य धोक्यात आलेलं आहे आणि इथून पुढच्या काळात पुढच्या पिढीचं भविष्य जर आपल्याला अबाधित राखायचं असेल तर केमिकलची मात्रा कमी केली पाहिजे आणि ऑर्गॅनिककडे वळलं पाहिजे. धन्यवाद.
नमस्कार. किसान एक्झिबिशन दोन हजार तेवीस मध्ये सर्व शेतकरी बंधवांचे आणि डीलर बंधूंचे हार्दिक स्वागत. आयजीएल फर्टिलायझर प्रायव्हेट लिमिटेड आणि ॲग्रिकॉन फर्टिलायझर या ग्रुपतर्फे सर्व शेतकऱ्यांचं आणि अं, शेतकऱ्यांचं प्लस दुकानदारांचं हार्दिक अभिनंदन. आमची कंपनी वॉटर सोल्युबल निर्माण निर- निर्मिती करते, इम्पोर्टेड आणि अं, एक एक्सपोर्टचा पण बिझनेस आहे आमचा. नंतर मायक्रोड्रोनमध्ये आहे आमची कंपनी. वॉटर सोल्युबलमध्ये ऑक्साईड फॉर्म्युलेशनमध्ये सगळे कंपनी आहेत. वॉटर ऑक्साईड फॉर्ममध्ये आमचे टोटल न्यूट्रिशन झिरो सा झिरो नऊशे चाळीस, पाच पंचावन्न सतरा, चौदा अठ्ठेचाळीस, झिरो नऊशे चाळीस, सतरा चौवेचाळीस, पाच पाचशे चाळीस नऊशे असे वेगवेगळ्या प्रकारचे पॅकिंगमध्ये, सव्वा किलो पॅकिंगमध्ये, अडीच किलो पॅकिंगमध्ये आमची फर्टेक्स सिरीज अवेलेबल आहे. नंतर आमच्याकडे स्पेशलायझेशन वॉटर सोल्युबल फर्टिलायझर आहेत. त्याच्यामध्ये तुमचं पाच पंचावन्न सतरा, झिरो साठ वीस, चौदा अठ्ठेचाळीस, पाच पाच शेहेचाळीस नऊ, एक किलो, पाच किलो, दहा किलो आणि पंचवीस किलोमध्ये अवेलेबल आहे. नंतर तसंच आमच्याकडे बेसल डोस आहेत ॲग्रिकॉन फर्टिलायझरचे, काला किट नावाने, न्यूट्रीडोस नावाने. हेच तुमचे सगळे फळबाग आणि भाजीपाल्यांसाठी हे न्यूट्रीडोस यांचा वापर होत असतो. लागवडीपासून त्याचा बेसल डोसचा लागत असतो. तसेच चिलेटेडमध्ये पण आमचे सगळे रेंज आहेत. ई डी टी ए फॉर्म्युलेशनमध्ये आहे, एच डी ई पी फॉर्म्युलेशनमध्ये आमच्याकडं सगळे आहेत. नॅनो सिरीज आहे आमच्याकडं, जेल सिरीज आहे आमच्याकडं. असे वेगवेगळे प्रकारचे आमचे प्रॉडक्ट्स आहेत. आणि आमची कंपनी महाराष्ट्राबरोबरच गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड, एम पी या सगळ्या राज्यांमध्ये आमचं क- नेटवर्कचं काम चालत असतं. तरी सर्वांना मी आणि आग्रह आग्रह करेल की आमचे I G L फर्टिलायझरचे आणि ॲग्रिकॉन फर्टिलायझरचे उत्पादने वापरा आणि आपले शेतीचे उत्पादन भरघोस भरघोस करा. धन्यवाद.
नमस्कार, मेरा नाम सौरभ है और मैं एब्सोल्यूट कंपनी से हूँ और आज हमारे साथ है ये इनसॉइल मशीन। ये भारत की सबसे तेज़ चलने वाली मशीन है। मात्र बीस मिनट के अंदर अंदर हम बारह तरह की मिट्टी की परीक्षण करते हैं, micro nutrients, macro nutrients, E C P H, O C, सारे तरह की। और आज किसान में ये मशीन तिरासी हज़ार पाँच सौ प्लस जी एस टी में मिल रही है, जो मार्केट में हम लोग डेढ़ लाख में लॉन्च करने वाले हैं। और ये मशीन आप देख सकते हैं, आज आज की डेट में आपको पूरे विश्व में इतनी छोटी मशीन स्पेक्ट्रोफोटोमीटर टेक्नोलॉजी की नहीं मिलेगी। एक पेटेंटेड मशीन है जिसका पेटेंट हम ओन करते हैं।
आपलं फवारणीच्या पाण्याचा पी एच मेंटेन करण्याचं काम करतं. आपण ज्यावेळेस फवारणी करतो त्यावेळेस फवारणीचा पाण्याचा पी एच साडेपाच ते साडेसहा असला पाहिजे. त्या तो राहिला त्यातला रिझल्ट योग्य प्रमाणे मिळतात. या चार्टवरून तुम्हाला लक्षात येईल की पी एच मेंटेन करणं किती गरजेचं आहे. हे साधारणतः एका लिटरला एक एम एल एवढं लागतं. तुम्ही पेस्टिसाईड, इन्सेक्टिसाईड, फंगिसाईड कशासोबतही वापरू शकता. त्याच्यानंतर सेवर आहे, स्टिकर म्हणून काम करतं. हे ॲक्टिवेट स्प्रेडर आणि पेनिट्रेशन म्हणून काम करतं.
ते शेतात नाही का पापळी भेटते, पाल ते चिकट लावले पट्टीला, त्या पट्ट्या कुठे भेटतात?
सीड्स ह्याच्या आहे म्हणून आम्ही हे पाच घेतलेले आहेत. तर पाच वाटीने एक फ्री पण दिलेलं आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की ह्याच्यामध्ये आहे ना जास्त सीड्स आहेत त्याच्या, जे शॉप दुकान वगैरे असतात ना त्याच्यामध्ये, तर ते गावाला देणार आहेत.
नमस्कार, मी शिवाजी नालकर, डायरेक्टर आहे जय किसान ॲग्रोटेक इंडिया प्रायव्हेट लिमिटेड. दोन हजार सातपासून कंपनी चालू आहे आणि Shendra M I D C Chhatrapati Sambhajinagar इथं फॅक्टरी आहे आणि ऑफिस प्रोझोन मॉल फोर्थ फ्लोअरला ऑफिस आहे. ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये आमचे चार हजार डिस्ट्रीब्युटर आहे आणि त्याचप्रमाणे गुजरात, अं, कर्नाटक इथं पण काम चालू आहे. पुढचं सविस्तर माहिती धामणे साहेब देतील, जे की झोनल मॅनेजर आहे सीड्समध्ये.
नमस्कार, जय किसान ॲग्रोटेक ही कंपनी आहे, दोन हजार सातपासून जी काम करते. Seeds, pesticide, fertilizer, water soluble, त्यानंतर सर्व मायक्रोन्युट्रिएंटमध्ये आपली कंपनी काम करते. आपल्याकडं सीड्समध्ये मोस्ट ऑफ व्हेरियंट रेंज आहे. सोयाबीन, उडीद, मूग, तूर, गहू, हरभरा, सोयाबीन. त्यानंतर कॉटनमध्ये आपलं सगळ्यात जास्त काम करते. Vidarbha, Marathwada almost hundred percent one side variety आपल्या कॉटनची चालते. त्यानंतर सोयाबीनमध्ये सुद्धा आपल्याकडे सहा व्हरायटी आहेत, मक्यामध्ये दोन व्हरायटी आहेत. या सर्व variety as compare to other company आपण सगळ्यात मिनिमम रेटमध्ये या व्हरायटीज देतो. त्यानंतर आपण वॉटर सोल्युबलमध्ये पण वॉटर सोल्युबलमध्ये एकोणीस एकोणीस, झिरो बावन्न चौतीस, बारा एकसष्ट, तेरा चाळीस तेरा मोस्ट ऑफ ग्रेड्स आपण वॉटर सोल्युबलमध्ये पण देतो. आपण फर्टिलायझरमध्ये सुपर दाणेदार, झिंक बोरॉन कोटेड सुपर दाणेदार देतो, कॉटन स्पेशल देतो, शुगर केन स्पेशल जे की आपलं पश्चिम महाराष्ट्रात टॉपला विकणारं खत आहे. त्यानंतर आपलं प्लांट ग्रो म्हणून एक खत येतं, बेंटोनाईट स्पेशल येतं, ते सेकंडरीमध्ये सगळ्यात जास्त आपलं ऑल ओव्हर महाराष्ट्र विकतंय. यामध्ये सगळ्यात जास्त महत्त्वाचं एकच गोष्ट सांगेल की सर्वांच्या तुलनेत आपण मिनिमम रेटमध्ये जे देतोय, शेतकऱ्यांच्या सेवार्थ आपली कंपनी सगळ्यात जास्त काम करते.
हॉर्टिकल्चर आणि संरक्षित शेती एक्झिबिशनमधला दुसरा पार्ट.
लोकांचा खूप चांगला रिस्पॉन्स आहे, म्हणजे ज्यांच्या कंपनी वगैरे आहेत ते स्वतःहून बोलतायत आणि खूप चांगली माहिती पण सांगतायत. आता ज्यांनी तुम्ही ऐकली असेल सीड्सवाल्यांना खूप छान माहिती सांगितली. तर आता अजून एक्सप्लोअर करतोय बाकीचं पण, आणि शेतकऱ्यांसाठी खूपच माहि म्हणजे खूप उपयुक्त आहे.
ये सर अपना प्लास्टिक वेल्डिंग मशीन है। H D P, P P, P V C all type के सीट को ज्वाइंट करने के लिए अपना ये मशीन है। इसमें डुअल वेज रोलर के साथ होता है, मेटल रोलर भी मिलेगा आपको और सिलिकॉन रोलर होता है वो भी मिलेगा। ज्वाइंटिंग आपका ऐसा रहेगा सर, मेटल रोलर पे आपको ज्वाइंटिंग इस टाइप का मिलेगा, डुअल ट्रैक का ज्वाइंटिंग रहेगा सर यहाँ पे। और ये एक्सट्रूडर है सर, स्पायरल टैंक हो गया, स्टोरेज टैंक के लिए जो P V C, H D P या पी पी टैंक होता है उसको ज्वाइंट करने के लिए, बनाने के लिए अपना टैंक एक्सट्रूडर है। ओके सर। और वो जो पीछे आपका देख रहे हो सर, वो हमारा एच डी पी पाइप होता है ना, पापी, अ, पानी का पाइपलाइन के लिए जो यूज करते हैं हम लोग, उसको ज्वाइंट करने के लिए हमारा वो मैनुअल वेल्डिंग मशीन है सर वो। और उसमें हाइड्रोलिक में आपका ये मिलेगा, डिफरेंट टाइप का साइज, आपका जैसा रिक्वायरमेंट रहेगा साइज उस हिसाब से आप ज्वाइंट के लिए मशीन यूज कर सकते हैं।
आम्ही आता कृषी एक्झिबिशनमध्ये सर्व स्टॉलची माहितीचे व्हिडिओ काढलेले आहेत. आपल्याला दोन पार्टमध्ये यूट्यूबला व्हिडिओ पाहायला भेटेल, पार्ट वन आणि पार्ट टूमध्ये. आपण आपण पूर्ण व्हिडिओ पाहून चॅनलला सबस्क्राईब करा.